Shri Swami Samarth. दंडवत आणि प्रणाम. Rekhajagdambe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, दत्तजयंती जवळच आलेली आहे, तर दत्तजयंतीचं औचित्य साधून आपल्याला गुरूचरित्र पारायण करायचं आहे. तर ते का करावयाचं आहे? तर आपण संसारामध्ये असताना अनेक प्रकारच्या समस्या किंवा अडचणी आपल्याला येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, तर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल किंवा खूप उपाय करूनही समस्या जर आपल्या सुटत नसतील, तर एकदा तरी आपण श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पाहायचं, तर त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील हे निश्चितच आहे. तर मैत्रिणींनो, आपण जर आपल्या कुलदेवीला किंवा कुलदैवताला विसरलो असाल किंवा म्हणजे त्यांचं पूजन आपल्याकडून झालेलं नसेल, तर त्यांचा आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळत नाही. त्यासोबतच जर कुलदेवी आपल्यावरती कोपलेली असेल किंवा आपल्या मागे पितृदोष असतील, म्हणजे पितरांचा आपल्याला भयानक त्रास होत असेल किंवा अनेक प्रकारचे आपल्याला शारीरिक मानसिक त्रास होत असेल किंवा आपण ज्या वास्तूत राहतो त्या वास्तूचे काही दोष असतील, तिथले भूमीचे काही दोष असतील किंवा वाईट शक्तींचा त्रास आपल्याला होतोय किंवा आपली काहीच चुकी नसताना सुद्धा प्रारब्धवश काही त्रास आपल्याला होतोय किंवा आपल्याला काहीच कळत नाही परंतु सारखं आपल्याला अपयश येत असेल, तर अशा वेळेस आपण काही भोंदू लोकांचा आधार घेतो. त्यामुळं म्हणजे त्या भोंदूंकडून आपली फसवणूक होत असते. तर वाईट शूद्र तंत्रविद्येकडे न वळता, म्हणजे कुठल्याही भोंदू लोकांकडे न जाता, तर अशा वेळेस जर आपण श्री गुरुचरित्र पारायण केलं तर निश्चितच आपल्या सगळ्या समस्येवरती मार्ग निघतात किंवा महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती असतो. त्यासोबतच अनेक उपाय करून सुद्धा जेव्हा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही किंवा अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष आपल्यावरती प्रखरता म्हणजे कमी होतच नाही किंवा आपली आध्यात्मिक प्रगती खुंटते किंवा म्हणजे आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण राहत नाही, संसारात अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं, तर या गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस आपण श्री दत्तगुरूंना शरण जाऊन म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जर पारायण केलं तर ह्या सगळ्या त्रासांपासून आपली मुक्तता होते. म्हणजे या पारायणाच्या काही फलप्राप्ती आहेत, तर त्या फलप्राप्ती कोणत्या? तर आपल्याला पितर त्रासापासून मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, त्यासोबतच काही अघोरी शक्तीचा आपल्यावरती प्रभाव असेल तर त्याचंसुद्धा निवारण होतं, कुलदेवीचा कोप असेल तर तो निवारण होतो किंवा कनिष्ठ देवतेचा त्रास असेल तर तो त्रास कमी होतो.
त्यासोबतच
संततीच्या काही समस्या असतील तर त्याचंसुद्धा निवारण होतं किंवा मानसिक शारीरिक समस्या असतील, आपण कुठल्या असाध्य आजाराशी झुंजत असाल तर त्याचंसुद्धा निवारण या ग्रंथाच्या पारायणामुळं होतं. त्यासोबतच पती पत्नीच्या काही समस्या असतील, त्यांच्या म्हणजे पती पत्नीमधले भांडण एवढे विकोपाला गेलेत की घटस्फोटापर्यंत पोहोचलेले असतील तर अशा वेळेस त्यांचा घटस्फोटसुद्धा टाळता येतो. त्यासोबतच म्हणजे घरामध्ये कुठलेही प्रकारचे दोष असतो किंवा पितृदोष असो किंवा काहीही आपल्या आयुष्यात त्रास असतील तर ते सगळ्या त्रासापासून आपली मुक्तता होण्यासाठी या ग्रंथाचं पारायण खूप महत्त्वाचं आहे. अनन्यसाधारण असं या ग्रंथाला महत्त्व आहे. त्यामुळं निश्चितच या ग्रंथाचं पारायण सगळ्यांनी करावं. दत्त जयंतीचं औचित्य साधून म्हणजे 28 नोव्हेंबरपासून आपला सप्ताह कालावधी सुरू होतोय, तर मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने पारायणासाठी बसावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि जर तुम्हाला केंद्रामध्ये पारायणासाठी बसणं शक्य नसेल तर घरात मात्र प्रत्येकाने केलं तरीही चालतं, पण आवर्जून या ग्रंथाचं पारायण करावं की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारच्या समस्येचं निवारण आपल्याला करता येईल. म्हणून खूप महत्त्वाचं असं या ग्रंथाचं पारायण आहे. तर खरंच सगळ्यांनी करा. मी तर करणारच आहे, तुम्ही सुद्धा करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण लाख मोलाची आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.